नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील नद्यांची माहिती हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता पाहूया. आता काय आहे, पहिल्यांदा गंगा नदीची माहिती पाहणार आहोत, नंतर गोदावरी या नदीची माहिती पाहणार आहोत आणि नंतर कृष्णा या नदीची माहिती पाहणार आहोत. म्हणजे पहिल्या भागामध्ये या प्रामुख्याने तीन नद्यांची आपण माहिती मुद्द्याच्या स्वरूपात पाहणार आहोत आणि याच्यावर तुम्हाला एक मार्काला हमखास प्रश्न येऊ शकतो, कंबाईनला पण येऊ शकतो किंवा सरळ सेवा परीक्षांमध्ये म्हणजे पोलीस भरती, तलाठी या परीक्षांना देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर आता सुरुवात करूया आपण. गंगा या नदीची माहिती आपण मुद्द्याच्या स्वरूपात सर्वप्रथम पाहूया. गंगा या नदीचा उगम गंगोत्री या हिमनदीतून झालेला आहे किंवा होतो. ठीक आहे, भारतातील सर्वात लांबीची नदी म्हणजे कोणती? गंगा नदी होय. भारतात सर्वात लांबीची नदी आहे. जवळजवळ हिची लांबी किती आहे? भारतातून गंगा नदीची लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्यामध्ये हे प्रकट केलेलं किंवा सांगितलेलं आहे. आता चौथ्या मुद्द्यामध्ये बघा काय दिले, उत्तराखंड व उत्तर प्रदेश या दोन राज्यात गंगेची लांबी प्रामुख्याने किती आहे? बाराशे किलोमीटर इतकी आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल म्हणजेच या ही नदी पाच या राज्यात पाच राज्यातून प्रामुख्याने वाहत गेलेली आहे किंवा जाते. आता बांगलादेश बांगलादेशामध्ये या नदीस काय म्हणतात? पद्मा या नावाने ओळखले जाते. बघा याच्यावर प्रश्न येऊ शकतो, बांगलादेशात गंगा या नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर पद्मा या नावाने ओळखले जाते. किंवा असा देखील गंगा नदीच्या बाबतीत प्रश्न येऊ शकतो, गंगा नदीचा उगम कुठे झालेला आहे किंवा बांगलादेशात कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा बांग गंगा या नदीची लांबी भारतातून किती आहे किंवा असा प्रश्न या प्रकारे येऊ शकतो. ठीक आहे, आता बघूया गोदावरी. आता ही दुसरी नदी आहे भारतातील सर्वात लांबीची नदी. तर हे पाहूया आपण या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगम नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी टेकड्यांवर झालेला आहे. असा देखील प्रश्न परीक्षेला येऊ शकतो, गोदावरी नदीचा उगम कुठे झालेला आहे. ठीक आहे, दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी म्हणून या नदीकडे पाहिले जाते. भारतात गोदावरी नदीची लांबी प्रामुख्याने किती आहे? एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. या नदीस दक्षिण भारताची गंगा, या नदीस काय दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा असे म्हटले जाते. आता महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातून ही नदी वाहत जाते. गोदावरी ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. अशा प्रकारे गोदावरी नदीची आपण थोडक्यात माहिती पाहिली. आता आता कृष्णा या नदीची माहिती पाहूया. आता सर्वप्रथम उगम आपण पाहणार आहोत. कृष्णा या नदीचा उगम कुठे झालाय? महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम झालेला आहे. कृष्णा या नदीची भारतातील लांबी किती आहे? एक हजार चारशे किलोमीटर इतकी लांबी आहे. आणि कृष्णा ही नदी कोणत्या कोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा व आंध्र प्रदेश या चार राज्यातून प्रामुख्याने ही नदी वाहत जाते.
आता ही आंध्र प्रदेशातून पुढे बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. आता हिच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? आता कृष्णा या नदीच्या उपन उपनद्या कोणत्या आहेत? दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, वारणा, वेन्ना, येरळा, कोयना अशा या नदीच्या उपनद्या आहेत. परीक्षेला उपनदी पण विचारली जाऊ शकते. तर लक्षात घ्या, आता या पहिल्या भागामध्ये आपण गंगा, गोदावरी आणि कृष्णा या तीन नद्या पाहिल्या. तर पहिल्या भागामध्ये आपण गंगा, गोदावरी व कृष्णा या नदीची माहिती पाहिली. तर आता दुसऱ्या भागामध्ये आपण यमुना, नर्मदा, सतलज व ब्रह्मपुत्रा या नदींची माहिती पाहणार आहोत आणि ती पण कशी मुद्द्याच्या स्वरूपात पाहणार आहोत. तर या ठिकाणी आता सुरुवात करूया आपण यमुना या नदीची प्रथम माहिती पाहूया आपण. यमुना या नदीचा उगम यमुनोत्री हिमालयात झालेला आहे. हा पहिला मुद्दा आहे यमुना नदीचा. गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी म्हणजे यमुना नदी ही होय. आता यमुना नदीची लांबी एक हजार तीनशे शहात्तर किलोमीटर इतकी आहे. यमुना नदी ही उत्तर भारतातील प्रमुख नदी म्हणून मानली जाते. आता हिमालयात उगम पावून ही नदी गंगेत जाऊन मिळते. आता हिमालयात उगम पावते आणि ही नदी परत कोणा कुठे जाऊन मिळते तर गंगेत जाऊन मिळते. आता हरियाणा, उत्तराखंड व उत्तर प्रदेश या राज्यातून प्रामुख्याने ही नदी वाहत जाते. तर आता नर्मदा या नदीची माहिती पाहूया मुद्द्यांच्या स्वरूपात. नर्मदा नदीचा उगम मैकल टेकड्यातील अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे. आता नर्मदा नदी ही सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. नर्मदा नदीची लांबी किती आहे तर एक हजार तीनशे दहा किलोमीटर इतकी लांबी आहे. नर्मदा नदी ही मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून प्रामुख्याने वाहत जाते. नर्मदा ही अरबी समुद्रात जाऊन मिळते, म्हणजे शेवटी नर्मदा नदी ही अरबी समुद्रात जाऊन मिळते. तर आता पुढची नदी पाहूया सतलज. सतलज नदीचा उगम हा मानस सरोवर जवळील राकस सरोवरात झालेला आहे. सतलज नदीचा उगम कुठे झालेला आहे परत एकदा सांगतो, मानस सरोवरा जवळील राकस सरोवरात झालेला आहे. सतलज नदी ही सिपकिल्ला खिंडीतून भारतात हिमाचल प्रदेशात प्रवेश करते. आता सतलज नदीची भारतातील लांबी किती आहे? एक हजार पन्नास किलोमीटर इतकी लांबी आहे. तर आता ब्रह्मपुत्रा ही नदीची थोडक्यात माहिती पाहूया. या नदीचा उगम तिबेट जवळ मानस सरोवरात झालेला आहे किंवा होतो. या नदीची भारतातील लांबी किती आहे? आठशे पंच्याऐंशी किलोमीटर इतकी आहे. आसामचे अश्रू सॉरी आसामचे अश्रू म्हणून ब्रह्मपुत्रा या नदीस ओळखले जाते. हा प्रश्न येतो परीक्षेला, आसामचे अश्रू म्हणून कोणत्या नदीस ओळखले जाते तर ब्रह्मपुत्रा या नदीस ओळखले जाते. तर याच्यावर प्रश्न कोणत्याही परीक्षेला या नद्यांवर येऊ शकतात. जास्त करून सर्वात मोठी नदी कोणती किंवा सर्वात जास्त लांबीची नदी कोणती किंवा तिची लांबी पण विचारली जाऊ शकते. किंवा आता बघा या ठिकाणी आसामचे अश्रू असे कोणत्या नदीस म्हणतात तर ब्रह्मपुत्रा या नदीस म्हणतात. तर याच्यावर नदी प्रणालीवर शंभर टक्के किंवा नद्यांची माहितीवर शंभर टक्के प्रश्न येऊ शकतात, हे ध्यानात ठेवा तुम्ही या ठिकाणी.
की एक मार्काला हमखास प्रश्न सरळ सेवेला नक्की येऊ शकतो. तर याचं पूर्ण वाचन करा किंवा हे जे लिखाण केलेलं आहे त्याचा स्क्रीनशॉट जरी मारला तरी चालेल, तुम्हाला हे व्यवस्थित तुम्ही वाचू शकता. पाहूया तिसऱ्या भागामध्ये महानदी, सिंधू नदी, कावेरी नदी आणि तापी नदी या नद्यांची माहिती पाहूया. आता सर्वप्रथम आपण महानदीची या ठिकाणी माहिती पाहणार आहोत या भागामध्ये. तर पहिला मुद्दा पाहूया, या नदीचा उगम छत्तीसगड मधील रायपूर जिल्ह्यात झालेला आहे. तर ओरिसा राज्यातील सर्वात मोठी नदी म्हणजे महानदी होय. या नदीची लांबी आठशे अठ्ठावन्न किलोमीटर इतकी आहे. परत ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. ठीक आहे, आता सिंधू नदीची माहिती पाहूया. पहिला मुद्दा पाहूया, या नदीचा उगम. या नदीचा उगम तिबेट जवळ मानसरोवरात होतो. आता दुसऱ्या मुद्द्यामध्ये काय सांगितलंय, सिंधू नदी भारतातून जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश करते. म्हणजे जम्मू काश्मीर आता सध्या केंद्रशासित प्रदेशाचा भाग आहे. ही नदी चीन, भारत व पाकिस्तानातून म्हणजे या तीन देशातून वाहत जाते. ठीक आहे, या नदीची भारतातील लांबी किती आहे, तर आठशे किलोमीटर इतकी भारतातील लांबी आहे. आता पा पाचवा मुद्दा बघा सिंधू नदीचा, ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. तर आता पाहूया कावेरी नदीची माहिती थोडक्यात पाहूया. कावेरी नदीचा उगम कर्नाटकातील कुर्ग जिल्ह्यात ब्रह्मगिरी येथे झालेला आहे. पहिला मुद्दा, या नदीची लांबी सातशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्यातून ही नदी वाहत जाते. पुढे तामिळनाडूतून बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. तामिळनाडू तामिळनाडूमधून बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते ही नदी शेवटी. आता शिवसमुद्रम हा धबधबा कावेरी नदीमुळे तयार झालेला आहे. हा शिवसमुद्रम धबधबा अतिशय महत्वाचा आहे, याच्यावर परीक्षेला प्रश्न येतात. ठीक आहे, आता शेवटची नदी पाहूया, तापी नदी. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगांवर मुलताई येथे झालेला आहे. याची लांबी, भारतातील लांबी किती आहे, सातशे चोवीस किलोमीटर इतकी लांबी आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या तीन राज्यातून ही नदी वाहत जाते. आता बघा, ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते, म्हणजे शेवटी तापी नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. तर बघा, आता या ठिकाणी आपण शेवटच्या भागामध्ये महानदी, सिंधू नदी, कावेरी नदी आणि तापी नदी अशा प्रामुख्याने नद्या पाहिल्या. म्हणजे भारतातील नद्यांची माहिती आपण चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे व हा घटक इतका महत्वाचा आहे की याच्यावर हमखास प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आता बघा, दोन हजार चोवीस ची पोलीस भरती सध्या चालू आहे, तर पोलीस भरतीला याच्यावर नक्की प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.